कोण बोलतो देणार नाही, राहणार नाही. या आयुक्ताचं करायचं काय? या सरकारचं आहे.
बघा, कल्याण डोंबिवलीमध्ये धोकादायक इमारतींचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि त्याच्यासाठी गेले अनेक वर्ष म्हणजे जवळपास वीस वर्ष जनता आंदोलन करत आहे आणि त्या संदर्भामध्ये गेल्या गेल्या दहा वर्षामध्ये आंदोलन तीव्र झालेलं आहे. वारंवार बैठका घेऊन मंत्रालयामधून आम्ही काही ऑर्डर्स घेतल्या होत्या आणि त्या ऑर्डर्सच्या प्रमाणे क्लस्टर योजनेमध्ये सगळ्यांना समाविष्ट केलं. एक्केचाळीस झोन डिक्लेअर केलेले आहेत महापालिकेने आणि त्यामध्ये त्यामध्ये सर्वेक्षण चालू होणं गरजेचं आहे. पण काही ठिकाणी फक्त सर्वेक्षण चालू झालं आहे आणि ते सुद्धा इथले भूमाफिया बंद करतायत, बंद पाडतायत आणि त्याच्यामध्ये नागरिकांची हानी होते. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या काही महिन्यांपूर्वी डोंबिवलीमध्ये आदिनारायण कृपा म्हणून बिल्डिंग आहे, ती पडली आणि तिकडे पाच लोक मृत्यू पावले. साधारणतः एक चार पाच महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे. त्याच्या आधी अनेक बिल्डिंग पडलेल्या आहेत आणि तिथे मृत्यू पावलेले आहेत लोक, नागरिक मरतायत. पण प्रशासनाला अजूनही जाग येत नाही, प्रशासन अजूनही ढिम्म आहे. आम्ही वारंवार मागणी करतोय की पोलीस संरक्षणामध्ये सर्वेक्षण झालं पाहिजे, परंतु ती मागणी अजूनही पूर्ण होत नाही आहे आणि त्याच्या निषेधासाठी आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आश्वासन मिळत नाही, पत्र मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथे तोंडाला काळं लावून बसणार आहोत. कितीही दिवस लागू दे, आम्ही इथे बसणार आहोत. ठीक आहे.
आत्ताच शासन तुमच्या दारी या तीन तारखेला कार्यक्रम झाला, त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री डोंबिवलीला आले होते आणि हा विषय त्यांच्यापुढे मांडण्यात आला. त्यांनी आश्वासन दिलं होतं की पालकमंत्री यांच्या सो मार्फत तुमची बैठक लावतो. वारंवार पालकमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून देखील हा विषयच्या मार्गी त्यांनी लावलेला नाही.
शासन तुमच्या दारी हा कार्यक्रम मला केवळ एक जुमला वाटतो आहे, कारण आम्हाला त्यांच्या शासनाच्या दारी जावं लागतं आहे आणि क्लस्टरचे केवळ पोस्टर लागलेले आहेत. हां, आणि ते प्रत्यक्षात म्हणजे मेनू कार्ड चांगलं आहे, जेवण नाही, अशातलं परिस्थिती आहे. तर खरोखर शासन तुमच्या दारी यांना करायचं आहे का, हे असं आमचं म्हणणं आहे, शंका आहे आम्हाला. एक आहे, आता सध्या गॅरंटीचा शब्द पुढे येतो आहे, गॅरंटी वॅरंटीच्या जमान्यात गॅरंटी येतो आहे. आम्हाला त्यांनी सांगावं ना, पंतप्रधान आवास योजनेचं गेलं कुठे, हक्काचं घर मोदी साहेबांनी सांगितलेलं ते पण राहिले, क्लस्टर योजना राहिली आहे, नेमकं द्यायचं काय यांना? आणि त्याचा आम्ही निषेध करतो.